लोकसभेला मी उत्सुक नाही, पक्षाने योग्य उमेदवार द्यावा त्याचाच मी प्रचार करेन, मात्र मोदी प्रवृत्तीला विरोध, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांचं वक्तव्य.
मला फारशी अशी काही म्हणजे प्रत्येक इलेक्शनला उत्सुकता अशी उत्सुकता राहिलेली नाही.
सांगली लोकसभा निवडणुकीबाबत काँग्रेसचे माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी आज आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
आता थोडंसं तसं म्हणू तर फार एज पण झालेलं नाही, पण प पंचेचाळीसपर्यंत मी गाठलेलं आहे.
निवडणुकीसाठी आपण फारसे उत्सुक नाही आणि वसंतदादांचे नातू म्हणून समाजकार्य करताना कोणत्याही पदाची आपल्याला अपेक्षा नाही, अशी स्पष्ट भूमिका प्रतीक पाटील यांनी व्यक्त केली आहे.
आणि माझ्या हिशोबाने मला सोशल वर्क करायला मला त्या ठिकाणी वसंतदादांचं नावच भरपूर आहे. मला कुठं पद पाहिलं असं नाही, पण मी पक्षाला सांगत असताना स्पष्ट सांगितलेलं आहे की प्रश्न सोडवत असताना पक्षात चांगला उमेदवार त्या ठिकाणी मिळावा, आज योग्य उमेदवार मिळावा.
तसेच पक्षाकडे आपण उमेदवारी मागितली आहे, त्याच्याबरोबर उमेदवारीचा प्रश्न सोडवताना योग्य उमेदवार द्यावा, माझे नाव आल्यास मी पण तयार आणि अन्य उमेदवार असेल तर आपण त्याच्या पाठीशी खंबीर राहू, असे पाटील यांनी स्पष्ट केले.
तुम्ही माझं नाव घेत असाल तरी माझी तयारी आहे, तुम्ही दुसरा देत असाल तरी माझी तयारी आहे. खासदार म्हणून मी माझ्या काळामध्ये जे काय काम एक खासदार म्हणून करावं लागते, जे काय जिल्ह्याला एखाद्या खासदाराच्याकडे एका पक्षाकडे अपेक्षा असते, ती अपेक्षा शंभर टक्के आज लोकांकडे तुम्ही जाऊन मागू शकता.
त्याचबरोबर आज देशातील परिस्थिती पाहता मोदी प्रवृत्तीला आपला विरोध आहे, भाजपाला विरोध नाही, असे सांगत मोदी प्रवृत्तीच्या विरोधात लढा असेल असे मत व्यक्त केलं आहे.
उमेदवार कुणीही द्या, मी त्याच्या पाठीशी उभा राहील आणि मदत करेन. आणि त्याचबरोबर आज एवढं सांग, मला फारशी अशी काही म्हणजे प्रत्येक इलेक्शनला उत्सुकता अशी उत्सुकता राहिलेली नाही. आता थोडंसं तसं म्हणू तर फार एज पण झालेलं नाही, पण प पंचेचाळीसपर्यंत मी गाठलेलं आहे. आणि माझ्या हिशोबाने मला सोशल वर्क करायला मला त्या ठिकाणी वसंतदादांचं नावच भरपूर आहे. मला कुठं पद पाहिलं असं नाही, पण मी पक्षाला सांगत असताना स्पष्ट सांगितलेलं आहे की प्रश्न सोडवत असताना पक्षात चांगला उमेदवार त्या ठिकाणी मिळावा, आज योग्य उमेदवार मिळावा. तुम्ही माझं नाव घेत असाल तरी माझी तयारी आहे, तुम्ही दुसरा देत असाल तरी माझी तयारी आहे. खासदार म्हणून मी माझ्या काळामध्ये जे काय काम एक खासदार म्हणून करावं लागते, जे काय जिल्ह्याला एखाद्या खासदाराच्याकडे एका पक्षाकडे अपेक्षा असते, ती अपेक्षा शंभर टक्के आज लोकांकडे तुम्ही जाऊन मागू शकता. उमेदवार कुणीही द्या, मी त्याच्या पाठीशी उभा राहीन आणि मदत करीन. आणि त्याचबरोबर आज एवढंच सांगेन की ज्या पद्धतीचं आज म्हणजे वातावरण आहे, बी जे पीचं मी म्हणणार नाही पण मोदींचं म्हणेन, कारण मागची सत्ता मोदींनी घेतली होती, बी जे पीच्या नावावर असेल ती, मोदींच्या नावावरच ती इलेक्शन जिंकली गेली होती. मोदींची प्रवृत्ती ही चालणार नाही, ही प्रवृत्तीच्या विरोधात आपण जाणं गरजेचं आहे. मी काय बी जे पीच्या विरोधात नाही आहे, पण असणाऱ्या ह्या मोदीच्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. आणि आज लोकांनी जी आपण म्हणतो की गुजरातकडनं जी आपण म्हणत होतो की गुजरात पॅटर्न गुजरात पॅटर्न, आज जी आपण ही सरकार बघतोय हे गुजरात पॅटर्न आहे, हे जनतेने लक्षात घ्यावं. आणि गुजरात पॅटर्न असं असेल तर तुम्हाला त्याचं गरज आहे का? नसेल तर एकदा गुजरातमध्ये बघून या पॅटर्न वेगळं असेल तर मला सांगा. पण पॅटर्न बाहेर काढायचा असेल तर काँग्रेसला तुम्ही जास्तीत जास्त काँग्रेसच्या उमेदवाराला ताकद देणं गरजेचं आहे. काँग्रेसची जोपर्यंत ताकद पूर्णपणे येत नाही तोपर्यंत आपली असणारी म्हैसाळसारखे टेंभूसारखे प्रश्न रखडले जाणार आहेत, आपलं भविष्य रखडलं जाणार आहे, खोटे आश्वासनावरती आपण आपल्याला जगायची पाळी येईल. म्हणून मी विनंती करेल की माझ्या उमेदवारीचा विषय नाही, काँग्रेस पक्षाचा जो कोण उमेदवार आहे त्याच्या पाठीशी आपण उभा.